पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
राहुल गांधी एक एमपी को धक्का लगा, मेरे ऊपर गिर पड़ा और मैं नीचे गिर गया.
आपको किसने धक्का मारा? राहुल गांधी ने?
हाँ, राहुल गांधी ने.
राहुल गांधी ने धक्का मारा आपको?
राहुल गांधी ने.
कौन सी जगह पे सर? सर, किस जगह?
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यावरून आज संसदेच्या आवारात सत्ताधारी विरोधक भिडले. काँग्रेस आणि इंडिया आघाडीने शाह यांच्या विरोधात संसदेच्या प्रांगणात आंदोलन केलंय, तर दुसरीकडे भाजपच्या खासदारांनी देखील आंदोलन केलंय. या सगळ्या गोंधळात काँग्रेस भाजप खासदार आमने सामने आले. विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी धक्का दिल्यानं आपण जखमी झालो असल्याचा आरोप भाजप खासदार प्रताप सारंगी यांनी केलाय. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर इंडिया आघाडीने आक्रमक पवित्रा घेतला. गृहमंत्री Amit Shah यांनी माफी मागावी आणि पदाचा राजीनामा द्यावा यासाठी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास आंदोलन करण्यात आलंय. संसदेच्या मकरद्वाराजवळ विरोधकांनी आंदोलन सुरू केले. काँग्रेस इंडिया आघाडीच्या आंदोलनात काँग्रेस अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे, प्रियंका गांधी यांच्यासह Maharashtra तील इंडिया आघाडीचे खासदार सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान विरोधी पक्षांचे खासदार मकर गेटच्या भिंतीवर चढले. नवीन संसदेच्या परिसरात पहिल्यांदाच भिंतीवर चढून घोषणाबाजी केली आहे. काँग्रेसनं केलेल्या आंदोलनाच्या विरोधात भाजप खासदारांनी देखील आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. या दरम्यान काँग्रेस भाजपचे खासदार एकमेकांना भिडले. भाजपचे खासदार प्रताप सारंगी हे जखमी झाल्याचं वृत्त आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेल्या धक्काबुक्कीत आपण जखमी झालो असल्याचा आरोप सारंगी यांनी केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.